साहेबांचे मेहुणे शेषरावजी चव्हाणांचा प्रवेश होतोय. माझे मेहुणे शिल्लक राहिले, त्यांनाही थोड्या दिवसामध्ये आपण राष्ट्रवादीमध्ये घेऊ. आज या प्रवेश सोहळ्याचं वैशिष्ट्य असं आहे की अशोकराव चव्हाणांचे पुतणे आणि नांदेड वाघाळा महानगरपालिकेचे नगरसेवक प्राध्यापक उदय चव्हाण यांचा प्रवेश होतोय. या भागाचे माजी आमदार किशनरावजी राठोड यांचे नातू संतोष राठोड यांचा प्रवेश होतोय. या प्रवेशाला खूप आगळं वेगळं महत्त्व आहे आणि या प्रवेश सोहळ्याच्या निमित्तानं आपण आम्हाला या ठिकाणी वेळ दिलेला आहे. मी फार अधिकचं बोलणार नाही, कारण गोजेगावकर साहेब, घाटे साहेब, खतगावकर साहेबांनी आपली भूमिका या ठिकाणी मांडली. पण मी आपल्या सर्वांच्या ताकदीवर, आपल्या सर्वांच्या विश्वासावर दादांना एक या ठिकाणी शब्द देणार आहे की नांदेड जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नंबर 1चा पक्ष झाल्याशिवाय राहणार नाही. मी नरसीच्या कार्यक्रमामध्ये दादांना विनंती केली होती की दादा, परत आम्हाला 2 वेळेस तरी किमान आपण वेळ दिली पाहिजे आणि दादाने ती मान्य केली. पण आजच्या कार्यक्रमात दादा तुम्हाला परत एकदा विनंती करतो की आणखी दोनदा आम्हाला वेळ द्यावा लागणार आहे. माझ्या मतदारसंघामध्ये मी कार्यक्रम ठेवलेला नाही. ज्या दिवशी माझ्या मतदारसंघात शेवटचा कार्यक्रम होईल तर जेवढे सभेला लोक उपस्थित राहतील त्यांच्या सगळ्याचा प्रवेश राहील. कारण गेले अनेक वर्ष, 30-35 वर्षापासून ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, साखर कारखाना, मध्यवर्ती बँक, विधानसभा आणि लोकसभेच्या माध्यमातून जी काही मी कामं केली, जे काही सर्व समाजामध्ये नाते जोडली, त्या सर्व लोकांचा प्रवेश राहिलेला आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला अनेक प्रवेशाचे सोहळे घ्यायचे आणि अतिशय मोठ्या उत्साहाने आमच्या जिल्ह्यातली लोक म्हणतात की दादाला घेऊन आम्हाला प्रवेश करायचा. मी काल काही आमच्या 3-4 माजी नगराध्यक्षाला गोजेगावकर साहेबांनी आम्ही बोलत बसलो, त्यांना आम्ही विनंती केली की आपण बाराळीच्या कार्यक्रमामध्ये प्रवेश केला पाहिजे. त्यांनी सांगितलं की बाराळीला जेवढी पब्लिक आहे, नरशीला जेवढी पब्लिक होती तेवढीच पब्लिक आम्ही जमवतो, पण दादाला तुम्ही आमच्या गावात घेऊन आलं पाहिजे, अशा पद्धतीचा आग्रह काही लोकांचा आहे. त्यामुळे लोकांना असं वाटायला लागलं की आपल्याकडे बघण्याचा दृष्टिकोन लोकांचा असा आहे की बोले तैसा चाले, असा या महाराष्ट्रामध्ये नेता कोण, तर त्याचं नाव अजितदादा पवार आहे. हे सगळ्या महाराष्ट्राने नांदेड जिल्ह्याने ओळखलेलं आहे. त्यामुळे प्रत्येकाला असं वाटतंय की दादांच्या नेतृत्वात आपण काम केलं पाहिजे. म्हणून ही सगळी मंडळी जरी आम्ही पुढाकार असलो, आपले कार्यकर्ते म्हणून मी भेटत असलो, माझ्या नावाचा उल्लेख जरी झाला तरी माझ्या पाठीमागं दादांचा आशीर्वाद आणि दादाची ताकद आहे आणि त्यामुळे लोकांना असं वाटतं की आपलं सहज काम होऊ शकतं. आणि दादा, मी अतिशय सर्वसामान्य कुटुंबातला माणूस आहे. 24 तास माझ्याकडे दुसरा कुठलाच धंदा नाही. तुम्ही मला एकदा विचारलं होतं की तुमचं व्यवसाय काय? माझा व्यवसाय काहीच नाही. वडिलोपार्जित जी जमीन आहे तेवढीच एक मेहरबानी आहे की एक गुंठाही जमीन मी विकली नाही. तेवढेच एक उपकार कुटुंबाचे माझ्यावर आहेत किंवा माझे कुटुंबावर आहेत. मी सामान्य कुटुंबातला कार्यकर्ता, पण माझं काय म्हणतात त्याला, कशानं नशीब नेले मला माहिती नाही. जन्मलं तेव्हापासूनच संघर्षच आहे आणि संघर्ष कोणासोबत आहे अख्ख्या जिल्ह्याला माहिती आहे, त्याच्या नावाची गॅरंटी. पण मी माझ्या आयुष्यामध्ये कधी कोणापुढे झुकलो नाही आणि मरेपर्यंत कोणापुढे झुकणार नाही, ही भूमिका घेऊन मी सातत्यानं काम करतो. मला माहिती आहे की दादासारख्या नेतृत्वामध्ये मी दादाला गाडीत येताना म्हणालो की मी लोकसभा का हारली, त्याचंही अतिशय उत्तम उदाहरण दादाला देण्याचा प्रयत्न केला. मी ज्यांना हरवून लोकसभा जिंकली आणि त्यांचा प्रवेश झाला आणि मी लोकसभा हरली, त्यांच्यामुळे हरली असं नाही, पण लोकांना ते आवडलं नाही. पण बरं झालं मी लोकसभा हरली, तुमच्या नेतृत्वात काम करायला संधी मिळाली, नाहीतर मी लोकसभा जिंकली असती तर अशा नेत्याला मुकलो असतो, अशी परिस्थिती निर्माण झाली. मी लोकसभेचा खासदार म्हणून त्या भागामध्ये अनेक कामं करण्याचा प्रयत्न केला. त्या भागामध्ये अनेक देवस्थान आहेत, अनेक मठसंस्थान आहेत. येवतीसारखं मठसंस्थान असेल, तमलूरसारखं संस्थान असेल, बेटमोगऱ्याचं संस्थान असेल, हानेगावचं संस्थान असेल, या सगळ्या संस्थांना मोठ्या प्रमाणावर निधी मिळवून देण्याचं काम लोकसभेचा सदस्य म्हणून मी त्या ठिकाणी केलेलं आहे. त्याचा आवर्जून उल्लेख मी या ठिकाणी करणार. लेंडी प्रकल्पाच्या संदर्भात महायुतीचा सरकारचं, राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेबांचं, आदरणीय दादांचं, आदरणीय शिंदे साहेबांचं मनापासून आपल्या सर्वांच्या वतीने मी अभिनंदन करणार आहे की 39 वर्षापासून प्रलंबित असलेला लेंडीचा प्रकल्प आपल्या काळामध्ये मार्गी लागला. मी लोकसभेचा सदस्य असताना यासाठी खूप प्रयत्न केले. लोकसभेचा सदस्य असताना केंद्राकडे हा प्रकल्प घेऊन केंद्राने मोठ्या प्रमाणात निधी दिला पाहिजे असा प्रयत्न केला, पण दुर्दैवानं मला यश आलं नाही. पुढच्या निवडणुकीमध्ये हरलो, परंतु आज महायुतीचं सरकार आलं आणि या महायुतीच्या सरकारने दादा आपल्या नेतृत्वामध्ये लेंडी धरणाचं काम सुरू केलं. त्याबद्दल सर्व जनतेच्या वतीने या ठिकाणी मनापासून मी गेल्या अनेक वर्षापासून उदगीर देगलूर रस्त्याचा प्रश्न होता.
माझ्या माहितीप्रमाणे 20-25 वर्षापासून जी ही मागणी सातत्यानं पुढे येत होती की उदगीरहून देगलूरला यायचं असेल तर किती वेळ लागतो, परंतु आदरणीय गडकरी साहेबांच्या पाठीमागे लागलो आणि उदगीर देगलूर रस्ता पूर्णच्या पूर्ण मंजूर केला. 356 कोटी रुपयाचं टेंडर ओपन झालं आणि येणाऱ्या काही दिवसामध्ये त्या कामाची सुरुवात होणार आहे. हे काम करण्याचं भाग्यही माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या निमित्तानं मिळालेलं आहे. बोधन मुखेड लातूर रेल्वेच्या संदर्भानं मी मागच्याही सभेमध्ये बोललो की रेल्वेमध्ये 5 वर्षात तुमचा खासदार म्हणून प्रताप पाटलांनी जेवढी कामगिरी केली, मागच्या 30 वर्षामध्ये कुठल्याच खासदाराने रेल्वेच्या संदर्भात ही कामगिरी केली नाही. 5 वर्षामध्ये अनेक प्रकल्प मार्गी लावले, त्यामध्ये बोधन मुखेड आणि लातूरचा प्रकल्प झाला पाहिजे, नांदेड लोहा लातूरचा प्रकल्प झाला पाहिजे, याच्यासाठी प्रयत्न केला. आणि अश्विनी वैष्णव साहेबांनी सांगितलं की हा आता शेवटचा सर्वे राहील, याच्यानंतर कुठलाही सर्वे वगैरे होणार नाही आणि या सर्वेच्या माध्यमातून ज्या रेल्वे प्रकल्पाचं काम केलं जाईल, ही भूमिका घेतली आणि हे काम करण्याचं भाग्य मला त्या निमित्तानं मिळालेलं आहे. खूप गोष्टीचा मला उल्लेख करायचा आहे. मुखेड तसा डोंगराळ भाग आहे, आता अलीकडचा हा कुंदळा भाग आणि उद्या होणारा लेंडीचा जर परिसर सोडला तर कंधार आणि मुखेड हा डोंगराळ परिसर आहे. मोठ्या प्रमाणावर बेकारी या भागामध्ये आहे. दादा, माझी एकच विनंती राहणार आहे की या परिसरामध्ये आम्ही सत्तेत असताना एकही उद्योग आणू शकलो नाही. आम्ही अनेक पदं भूषवले, पण नांदेड जिल्ह्यात एक प्रकल्प उभा करू शकलो नाही. पण आपल्याकडून आम्हाला अपेक्षा आहे की नांदेड जिल्ह्यामध्ये मुखेड आणि कंधार तालुक्यातल्या ह्या तरुणांच्या हाताला जर काम लावायचं असेल तर एखादा मोठा उद्योग या तालुक्यामध्ये आणण्याची आवश्यकता आहे आणि ते काम आपल्या माध्यमातून होईल अशा पद्धतीची अपेक्षा या निमित्तानं करणार आहे. खूप गोष्टी बोलण्यासारख्या आहेत, परंतु दादाला पुढे जायचं आहे, आणखी पुढचे कार्यक्रम आहेत. शहीद जवानाच्या घरी दादा भेट द्यायला जात आहेत आणि त्यामुळे दादांच्या आणि आपल्यामध्ये मी अधिकचा काळ उभा राहणार नाही, परंतु आपल्या सर्वांना माझी हात जोडून विनंती आहे की आपल्या सभासद नोंदणीचं काम अतिशय मोठ्या गतीनं सुरू आहे. दादा, 1,31,000चा टप्पा नांदेड जिल्ह्याने पार केलेला आहे आणि 5 लाखाचं टार्गेट सभासद नोंदणीचं आम्ही ठेवलेलं आहे आणि निश्चितपणानं आपल्याला आम्ही गाडी दाखवली, एक सभासद नोंदणीचं व्हॅन निर्माण केलेलं आहे. त्या माध्यमातून पूर्ण जिल्ह्यामध्ये येणाऱ्या काही दिवसामध्ये कॅम्प लावून घरोघरी जाऊन सभासद नोंदणीचं काम करू आणि राष्ट्रवादी काँग्रेस नांदेड जिल्ह्यामध्ये नंबर 1चा पक्ष करू, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि आदरणीय शेषराव चव्हाण साहेब, चव्हाण साहेबाच्या सोबत जी जी मंडळी आज या पक्षामध्ये आले, आमचे भंगारे वगैरे खालीच राहिले, त्यांना वर येता आलं नाही, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य आहेत.
मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो आणि दादांच्या वतीनं या ठिकाणी निश्चितपणानं शब्द देतो की राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जे जे प्रवेश करतायत त्यांना आजपर्यंत ज्या पक्षात काम केले तिथं जो सन्मान मिळाला नाही तो सन्मान राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये देण्याचं काम राष्ट्रवादीचा एक कार्यकर्ता आणि पदाधिकारी म्हणून करेल, एवढं या ठिकाणी सांगून ज्यांनी ज्यांनी पक्षात प्रवेश केला त्या सर्वांचं मनापासून स्वागत करून थांबतो. जय हिंद, जय भारत.